Happy Holi.
या पुरणपोळ्या जर आपण जमा केला एखाद्या बॉक्समध्ये आणि जर गरिबांना त्याचं वाटप केलं तर त्याचा खूप चांगला उपयोग होईल.
नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे होली, तर तुम्हाला सर्वांना होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही चाललेलो आहोत होलीजवळ. जर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे गेल्यावर तुम्हाला मी सर्व दाखवतोच आणि तुम्ही पण कंटिन्यू राहा या व्हिडिओमध्ये. तर चला बघू आता आपण तिकडे जाऊन. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत होलीजवळ. तर आता जाऊन आता आपण बघूया.
लोपले ज्ञान जागे हितनाथ कोणे अवतार पांडुरंगा नाव ठेवेल ज्ञानी आरती ज्ञानराज प्राकटा तुझ्या बोले तुझ्या ब्रह्माच केले रामा जनार्दने चरणी टका.
और तब यदि आपको शांति प्राप्त करनी है तो एक ही मंत्र है, सेवा करें। जितनी हो सके उतनी सेवा कीजिए। समाज में कितने सारे लोग हैं जो भूखे पेट ऐसे ही सो जाते हैं, किंतु यदि हम में से हर एक व्यक्ति प्रयास करे, उचित रूप से प्रयास करे, तो कोई भूखा नहीं सोएगा। एक अत्यंत महत्वपूर्ण बात स्मरण रखिए, किसी भूखे को भोजन कराना ईश्वर को प्रसाद चढ़ाने से भी महान कार्य है, क्योंकि ये मानवता, ये सेवा ही ईश्वर की सबसे बड़ी आराधना है। तो इस आराधना में विलीन रहिए और मेरे साथ प्रेम से कहिए, राधे राधे।
तर मित्रांनो, आमच्या सरपंच साहेबांचं आगमन झालेलं आहे.
तर मित्रांनो, माझा मित्र आलेला आहे निखिल पाटील. लगातार तीन वर्ष त्याला गोप भेटलेला आहे. तर या वर्षी पण तो गेला होता त्याच आशेन, पण त्याला अर्धे वटणशी फिरवलेला आहे फोन करून, त्याचा तो नाराज झालेला आहे. तर आता तुला कसं वाटतंय?
बरं वाटतंय फिरवल्याबद्दल, बरं वाटतंय मला.
हा हा या वर्षी पण तुला वाटला गोप भेटेल का?
नाही, आशा नव्हती तेवढी,
हा, आशा नव्हती तुला वाटला गोप नाही तर अंगठी तरी भेटेल.
आशा नव्हती.
हा, ते ये उद्देशून गेलतास तू.
हा हा गेलतो.
तर मित्रांनो, आता आपण देवदूत ग्रुपच्या मेंबरांची थोडी मुलाखत घेऊ आणि त्यांना विचारू का याबद्दल तुमचा उद्देश काय आहे.
अगे प्रफुल नारळ बोल ना.
तर मित्रांनो, आता या पोली वाटप संकल्प तुम्ही हातात घेतला, याचा उद्देश काय, नक्की उद्देश काय आहे?
आज आपण holi हा आपला सांस्कृतिक सण साजरा करत आहोत आणि holi सण म्हटलं की पुरणपोळ्या आल्या, शिंगऱ्या आल्या, चामट्या आल्या आणि हे मिष्टान्न जेव्हा होलीला नैवेद्य म्हणून दिलं जातं तेव्हा ते फुकट जातं, वाया जातं. आणि मग देवदूत आमचा ग्रुप आहे, त्यांच्या मनात एक संकल्पना आली की या पुरणपोळ्या जर आपण जमा केला एखाद्या बॉक्समध्ये आणि जर गरिबांना त्याचं वाटप केलं तर त्याचा खूप चांगला उपयोग होईल, असं नागेश मला तरी वाटतं. म्हणजे तुझं
तसंच त्या प्रकारे जर आम्ही मागच्या वर्षी आम्ही मागच्या वर्षी हाच उपक्रम खूप आनंदाने आणि खूप ह्याच्याने पेलवण्याचा प्रयत्न केला. आम्ही तिथे आम्हाला असं आढळलं का जी पुरणपोळी आपण नैवेद्य म्हणून देवीला वाहतोय ती तशी जर आपण तिथेच ठेवली तर ती खराब होऊन जाते. पण गोरगरिबांच्या गोरगरिबांच्या मुखात गेल्यानंतर जो त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि प्रसन्नता ही इतकी विलक्षण बघायला आम्हाला भेटली, त्याच्यामुळं आमच्या ह्या संकल्पनेला किंवा आमच्या ह्या कार्यक्रमाला आम्हाला जी काय बोलतात आपण त्याला स्फूर्ती, प्रेरणा जी भेटली त्या प्रेरणेच्या आधारावर आज आज तगत आजचा मला वाटतं आपला हा तिसरा वर्ष, ह्या तिसऱ्या वर्षी सुद्धा आम्ही त्याच जोमाने हा कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करतोय.
प्रेरणा तिसरा वर्ष.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आता सरपंच साहेब पण आलेले आहेत, तर त्यांची आता थोडी आपण त्यांची पण मुलाखत घेऊ, आपण त्यांना पण विचारू, काही दोन शब्द ते सांगतील.
उभं राहिला या साईडला.
तर सरपंच साहेब, तुम्हाला याबद्दल काय बोलायचं आहे?
आपल्या हिंदू धर्मामध्ये holi हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपण प्रत्येकाच्या घरामध्ये पुरणपोळ्या, अ, चामट्या किंवा पापड्या असं मिष्टान्न बनवतो, गोडधोड बनवतो. ते अ, होलीला अर्पण करण्यासाठी प्रत्येक गावामधील अ, महिला वर्ग जात असतात, होलीचे पूजन करत असतात. त्याचबरोबर ते मिष्टान्न जे आहे ते होलीजवळ अ, मांडलं जातं, ते नंतर वाया वाया गेलं जातं.
पण आमच्या देवदूत ग्रुपच्या मनामध्ये एक चार वर्षापूर्वी संकल्पना आली की हे जे वाया जात असलेले जे अन्न आहे, हे मिष्टान्न आहे, गोड पदार्थ आहे, ते एखाद्या गरिबाच्या मुखात जाऊ द्या. त्यानुसार त्यांनी मागच्या चार वर्षापासून एक आमच्या गावामधून परंपरा चालू केली की इथे देवदूत ग्रुपचे सर्व सहकारी जमा होतात आणि ते सर्व जे पुरणपोळ्या आणि जेवढं जेवढं गोड पदार्थ आहेत ते बॉक्समध्ये जमा करतात, ते वाया जाऊ देत नाही. आणि तेच नंतर एखाद्या क-, स-, कलंबूलच्या सर्कलवर किंवा फुटपाथवर जाऊन तिथल्या गोरगरिबांना, ज्यांच्या घरामध्ये आज होलीचा सण साजरा करण्यासाठी त्यांच्याकडं थोडी पैशांची अडचण असते, ते अशा गरिबाच्या मुखामध्ये ते मिष्टान्न जाण्यासाठी ते धडपडत असतात. खरोखर हे अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि या, यामुळे गोर, अ, खरोखर सर्वांना आम्हाला, अ, हा उपक्रम राबवल्यामुळे खूप खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
काकी, तू लगातार चार वर्ष आपल्या गावात ही संकल्पना म्हणजे पुरणपोळी संकल्पना देवदूत ग्रुप चालवत आहे, याबद्दल तुला काय बोलायचं काय आहे?
हे आयोजन मला चांगलं वाटलेलं आहे. आपण हा नैवेद्य दाखवतो याला होलीसाठी, तर हा वेस्ट नको जायला म्हणून आपण काय करतो, एकत्र साठवतो आणि गोरगरिबांच्या मुखामध्ये गोड गोड जावा असं सर्वांची इच्छा असते. आणि हा मित्रमंडळ मुलांचा आहे, हा सगळी सहकार्य करतात आणि एकत्र करून आपले गोरगरिबांना वाटप करतात. असं
याबद्दल तुला कसं वाटतं, म्हणजे चांगला आहे का काय?
हे एकदम चांगलं आहे. म्हणजे असं कधी झाला नव्हता, पण आता पाच वर्षात आपले होतंय असं आहे, आपला सरपंच झाल्यापासून.
तर मित्रांनो, आता मी पण त्यांच्यासोबत अ, पुरणपोळी वाटप करण्यासाठी जाणार आहे आणि आता तिकडे गेल्यावर मी दाखवतो तुम्हाला.
अ, आपल्या गावात अ, एक अ, समाजसेविका वैशालीताई आणि संकल्प सा- सामाजिक संशोधन संस्थेच्या अध्यक्षा त्यांच्याकडून खूप खूप उपक्रम आमच्याकडून आम्ही त्यांना अ, शिकलोय. आणि त्यातमधला एक उपक्रम म्हणजे होलीमध्ये जी पुरणपोळी दहन करतो ती गरीब मुलांना अनाथ आश्रमात नेऊन आम्ही त्यांना त्याच्या मुखात घालतो. तर हा त्यांच्याकडून घेतलेला आम्हाला एक चांगला एक समाज अ, सेव अ, सेवा करण्याची आम्हाला संधी मिळतोय. त्या आमच्या गावात आल्यात, त्यांचं हार्दिक स्वागत. पहिल्यांदाच आलेत. अ, मी सरपंच साहेबांना वि- अ, विनंती करतोय की त्यांचं पुष्पगुच्छ देऊन अ, स्वागत करायचं आहे.
अ, नमस्कार, माझं नाव वैशाली जगदाळे. संकल्प सामाजिक शैक्षणिक संस्था करंजडे याच्या संयुक्त आणि देवदत्त ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने होळीमध्ये पोळी करा दान हा उपक्रम आपण गेले तीन वर्ष झालं साजरा करतो. त्यामुळे मी देवदत्त ग्रुपचे कुंडेवहाळ गावच्या लोकांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते पहिल्यांदा.
आणि जसे जिथे ज्या महिला वर्ग आहे, ज्या महिला वर्गांचं होळीच्या दिवशी जे त्यांच्या घरातलं सगळं उरकून पोळ्या करून त्या दान करायच्या आहेत, हा जो उपक्रम त्यांनी एक वंशपरंपरागत जसे चालू राहतात रीतिरिवाज त्या पद्धतीने ते चालू ठेवलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे पण खूप खूप मी मनापासून आभार मानते. महिलांनी पुढाकार घेऊन ज्यावेळी पुढे काम केलं जातं ते काम सक्सेस होतं, हे माझं मनोगत आहे. तर इथल्या ग्रामस्थांना पहिल्यांदा मी सगळ्यांना अभिवादन करते की त्यांनी हा उपक्रम स्वतःचा उपक्रम म्हणून इथे चालू केलेला आहे. तसेच या उपक्रमामध्ये आपण कमल काटकर हे खांदा कॉलनीतलं अनाथ आश्रम यावर्षी आपण तिथे पोळ्यांचा उपक्रम दान करण्याचा करणार आहोत. आणि इर्शाळवाडीला आज एक ग्रुप जाणार आहे, त्या ग्रुपला पण आपण पोळ्या आपल्या पोहोचवत आहोत. तर त्यामध्ये कुंडेवहाळ गाव आणि करंजळे गाव ह्या दोन्ही गावांचा समावेश आहे आणि ते इर्शाळवाडीपर्यंत पोहोचवायचं काम होईल ही मी नक्कीच अपेक्षा करते. धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. तसेच माझ्याबरोबर आलेले माझे सहकारी शिवव्याख्याती वैदेही मोरे, प्रीती सावंत, विक्रमदादा, माझी दोन्ही मुलं यांचे मी पहिल्यांदा खूप खूप मनापासून आभार आहे की ते माझ्याबरोबर इथपर्यंत आलेले आहेत गावाची परंपरा रीती बघण्यासाठी. तसेच इथले सरपंच आणि माझे सगळे देवदूतचे ग्रुपचे मंडळी यांचे सगळ्यांचे मी आभार मानते, त्यांनी मला इथे बोलवलं आणि माझा सत्कार केल्याबद्दल धन्यवाद.
चला मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत पुरणपोळ्या घेऊन. तर मित्रांनो, आता आमचा जीवनदादांनी गाडी काढलेली आहे जाण्यासाठी. तर आता आम्ही गाडीमध्ये बसतो. चला मित्रांनो, आता आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत. आता आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता.
आता मुलांच्या सोबत आपण पुरणपोळी देण्यात येणार आहोत थोड्या वेळात. उत्सुक आहेत ते, उड्या मारतात. अरे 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 अरे
happy holi. तुम्ही बघू शकता किती आनंद झालेले आहेत मुलं. तुम्ही पण आनंद मातरम. तर तुम्ही पण असा आनंद देऊ शकता हो या लहान मुलांना.
रुको, सबको मिलेगा बेटा, रुको, सब लोग नीचे बैठो, एक एक मिलेगा फिर. हाँ, खाने का है, अपने अपने जगह पे बैठो सब लोग, अपने जगह से कोई नहीं. हाँ, सबको सबको.
हे घ्या, ए इकडे ऐ झाला या दिदी. Happy Holi, happy Holi. हा असा असा अरे वा. तर मित्रांनो, आता आमचा पोली वाटप झालेला आहे. तर आता हा व्हिडिओ इथे संपवतो. तर चला, या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि बाय बाय.